महाराष्ट्रात मागच्या पाच वर्षात ज्या राजकीय घडामोडी घडल्यात त्या गेल्या पंचवीस वर्षाचं राजकारण ज्यांनी अभ्यासलंय, ज्यांनी पाहिलंय त्यांनाही धक्का देणाऱ्या आणि अनाकलनीय होत्या. आपली आयडिओलॉजी बाजूला ठेवून पक्ष एकत्र आले, पक्ष फुटले, अशा विविध गोष्टी राजकारणात महाराष्ट्रात घडल्या. अखेर महायुतीचं सरकार दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर स्थापन झालेलं आहे. मंत्रिमंडळ विस्तार करत असताना तिन्ही महत्त्वाच्या पक्षांनी आपल्या काही ज्येष्ठ नेत्यांना डावलण्याचं धाडस दाखवलं खरं, पण तेच सरकारसाठी आता डोकेदुखी ठरतंय अशी परिस्थिती आहे. पण अवघे दहा बारा दिवसच झालेत सरकार सत्तेत येऊन, पण आता या दहा बारा दिवसातच स्पष्ट बहुमत असतानाही Mahayuti सरकारला चांगलाच घाम फुटलाय. नेमके कोणकोणते फॅक्टर आणि काय काय घडामोडी याला कारणीभूत आहेत या सगळ्याच गोष्टींचा सविस्तर आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. नमस्कार, मी समीर मोरे आणि आपण पाहताय TOD Marathi. महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघांपैकी दोनशे तीस जागांवर स्पष्ट बहुमत मिळवत Mahayuti सरकार सत्तेत आलं. नुकताच मंत्रिमंडळाचा विस्तारही पार पडला. अनेक नवे चेहरे या मंत्रिमंडळात आपल्याला पाहायला मिळाले. पण दुसऱ्या बाजूला दिग्गज, ज्येष्ठ आणि राजकारणाचा दांडगा अनुभव असणारे अनेक नेते मंत्रिमंडळात स्थान मिळालं नसल्याने नाराज झाले. बहुतांश लोकांनी तर आपली नाराजी माध्यमांच्या कॅमेरासमोर बोलूनही दाखवली. खरं तर Mahayuti सरकारला स्पष्ट बहुमत मिळालं नसतं तर सरकारने हे धाडस दाखवलं असतं का, हा देखील मोठा प्रश्न आहे. कारण जर तसा विचार केला तर भाजपला एकशे बत्तीस जागांवर यश मिळालेलं आहे आणि काही अपक्षही भाजपसोबत आहेत. त्यामुळे भाजप सत्तेपासून दूर जाऊ शकतं का, तर त्याची शक्यता अत्यंत कमी आहे. शिवाय एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांच्या पक्षात मोठ्या प्रमाणात नाराजी नाट्य सुरू असल्याचं दिसतंय. एका बाजूला एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील तानाजी सावंत, अब्दुल सत्तार यांना मंत्रिमंडळात संधी मिळालेली नाही, तर दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादीच्या छगन भुजबळ यांना देखील मंत्रिमंडळात स्थान मिळालेलं नाही. तर भाजपने सुधीर मुनगंटीवार, संजय कुटे, संभाजी पाटील निलंगेकर, राणा जगजित सिंग पाटील अशा मोठ्या नेत्यांना मंत्रिपदाची अपेक्षा असताना देखील त्यांना डावललंय. एक गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे, डावलण्यात आलेले जे मंत्री आहेत त्यांची नावं जर आपण पाहिली तर हे नेते काही झालं तरी शांत बसतात, ते विद्रोह करत नाहीत असाच पक्षाचा समज असावा आणि त्यामुळेच कदाचित त्यांचं मंत्रिपद कापलं गेलं की काय अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. फक्त छगन भुजबळ याला अपवाद ठरलेत. छगन भुजबळ जे ओबीसी समाजाचे नेते आहेत त्यांनी मात्र सरकारला आणि विशेषतः अजित पवारांना चांगलं जेरीस आणलंय. भुजबळांनी थेट अजित पवारांवर निशाणा साधल्याचं आपण पाहिलं. मनोज जरांगे पाटील यांना मी अंगावर घेतलं, त्याचं बक्षीस म्हणून मला हे मिळालं अशी भावना त्यांनी व्यक्त केली. यासोबतच भुजबळांनी उल्लेख केलेला एक मुद्दा विचार करायला लावणार आहे, तो म्हणजे फडणवीस अनुकूल होते तरीही मला डावलण्यात आलं, त्यामुळे अजित पवारांनाच विचारा की मला का डावललं ते. एका बाजूला हे नाराजी नाट्य सुरू असताना दुसऱ्या बाजूला महाराष्ट्र विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन नागपुरात सुरू आहे. यामध्ये विरोधकांनीही सरकारला चांगलंच धारेवर धरले, कारण गेल्या काही दिवसात राज्यात घडलेल्या दोन महत्त्वाच्या घटना.
बीड जिल्ह्यातील सरपंचाच्या खून प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांचं नाव समोर आलं. विधिमंडळातही वारंवार त्यांच्या नावाचा उल्लेख झाला. असं असताना धनंजय मुंडे यंदाच्या मंत्रिमंडळ विस्तारात मंत्रिपदाची शपथ घेणार नाहीत अशी चर्चा एका बाजूला सुरू होती, पण त्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. पण धनंजय मुंडे यांच्या निकटवर्तीयांचं नाव या प्रकरणात समोर आल्याने विरोधकांनी हा मुद्दा चांगलाच लावून धरला. तर दुसऱ्या बाजूला परभणीत संविधानाची विटंबना झाली. त्यानंतर आंबेडकर अनुयायी संतप्त झाले, त्यांनी जाळपोळ केली, परभणी पेटलं आणि पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन करत काही लोकांना अटकेत घेतलं. त्यानंतर सोमनाथ सूर्यवंशी या अटकेत असलेल्या युवकाचा कोठडीतच मृत्यू झाला आणि या संशयास्पद मृत्यूवरून पुन्हा एकदा वातावरण चिघळलं. विरोधकांच्या हातात आयतं कोलीतच सापडलं आणि त्यांनी यावरूनही सरकारला धारेवर धरलं. अवघ्या दहा बारा दिवसातच घडलेल्या या सगळ्या घडामोडींमुळे बहुमत असतानाही सरकारच्या नाकी नऊ आल्याचं चित्र स्पष्ट होतंय. एकतर नवीन नवीन सरकार स्थापन झालेलं आहे, सत्तेचा आनंद हा अजूनही संपलेला नाही. तोच विरोधक असतील किंवा सत्तेत असणारेच आमदार असतील, सरकारची पुरती डोकेदुखी वाढवत आहेत अशीच परिस्थिती सध्या तरी दिसून येते. बरं, या सगळ्या गोष्टी एवढ्यावरच थांबतायत का? तर नक्कीच नाही. मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि राज्यातील तब्बल सोळा जिल्ह्यांना मंत्रिपदापासून वंचित राहावं लागलंय. हा मुद्दा आणखी एक वेगळाच. यंदाचं मिळालेलं बहुमत हे Mahayuti सरकारच्या डोक्यात गेलं आणि आता आपण काहीही करू शकतो, कुणालाही डावलू शकतो अशा पद्धतीचं वर्तन करण्यास सुरुवात झाली. अशा पद्धतीची प्रतिक्रिया काही राजकीय नेते खासगीत बोलताना व्यक्त करतात. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे खाते वाटपाचा, कारण तो तिढा अजूनही सुटलेला नाही. महत्त्वाची आणि मलाईदार खाती आपल्याला मिळावी यासाठी तिन्ही पक्षांच्या नेत्यांचा डोळा त्याच्यावरती आहेच. पण मोठा भाऊ ठरलेला भाजप आता मात्र मित्र पक्षांचे फार लाड करत बसणार नाही असं चित्र दिसतंय. त्यामुळे आता दहा बारा दिवसातच सरकार पुरतं घामाघूम झालं असून अनपेक्षित असं बहुमत मिळालेलं असतानाही आपले नेते, आपले आमदार आणि स्थापन झालेलं सरकार टिकवण्यासाठी देखील प्रयत्न करावे लागणार आहेत. या सर्व घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं? महायुतीला महायश मिळालं, पण पुढचे पाच वर्ष खरंच हे सत्ता टिकेल का? तिन्ही महत्त्वाचे पक्ष एकत्रितरित्या ही पंचवार्षिक सरकार टिकवतील का? याबद्दल तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी TOD Marathi च्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.